हॅलो, कधी कधी आपल्या बाबतीत असं होतं पहा, आपल्याला काही करण्याची इच्छा नसते, नेहमीच रुटीन असतं, पण आपलं त्यात लक्ष नसतं. आपल्याला काही करण्याची इच्छा नसते, कोणासोबत बाहेर फेरफटका मारण्याची, बाहेर कॉफी प्यायला जाण्याची कशाचीच इच्छा नसते. फक्त एकटं बसून राहावंसं वाटतं. आपलं मन उदास असतं, ते का उदास आहे याची सुद्धा आपल्याला कल्पना नसते. बरं, हे कोणासोबत ते शेअर करण्याची सुद्धा आपली इच्छा नसते. मग अशा वेळी आपण एकटे तर बसत नाहीच, पण कृती करत राहतो, स्वतःला ऍक्शन्स घेण्यासाठी पुश करत राहतो. काय वेड्यासारखं बसून राहायचं एका जागी, किंवा आज मी काहीच नाही केलं तर आजचा माझा वेळ, आजचा माझा दिवस फुकट जाईल, या भीतीपोटी आपण स्वतःला पुश करत राहतो ऍक्शन्स घेण्यासाठी, आपल्या मनात नसताना सुद्धा. सो अशा वेळी शांत बसा, एकटे राहा. तुम्हाला कोणासोबत बोलण्याची, कुठे जाण्याची इच्छा नाहीये तर it's okay. सतत काहीतरी करणं गरजेचं नसतं, कधीतरी काही न करणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं.